खरंच मला असं वाटतं की मला पहिल्यापासून असं वाटत होतं की मुसाफामध्ये एक पण महाराष्ट्रीयन हॉटेल नाही आहे, म्हणजे नॉनव्हेजसाठी. हां, कधी खा वाटलं तर घरीच बनवून खा, नाहीतर मग सिटीमध्ये. तर आता खरंच सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे, माझ्या सगळ्यांसाठी नॉनव्हेज खाण्यासाठी, की आता आपल्याला मुसाफामध्ये नॉनव्हेज हॉटेल ताईंनी आपल्याला ओपन करून दिलेलं आहे.
बरोबर.
तर नक्की त्याचा लाभ घ्या आणि थोडंफार काय
इकडे तिकडे झालं तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा. जस्ट आम्ही आता 2-3 महिने झाले ओपन केलं आहे. तर काही इकडे तिकडे झालं आवर्जून मला येऊन सांगा पर्सनली.
हा, जर तुम्हाला टेस्टमध्ये समजा एखाद्या कोणी सजेशन द्या.
सजेशन देऊ. हां, आम्ही.
नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with Vandita मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज पुन्हा एकदा संडे असल्यामुळे मी आली आहे Bhethgath रेस्टॉरंटला आणि त्या दिवशी चारवी आणि आरवी आमच्यासोबत नव्हत्या, मग त्यांना इथे यायचं होतं, म्हणून आज आम्ही म्हटलं चला परत एकदा व्हिजिट करूया आणि आज काय काय खातो ते तुम्हाला बघायला मिळेलच. सो चला. Bhetgathमध्ये फक्त नॉनव्हेज आयटम नाही मिळत आहेत, व्हेज पण आयटम मिळत आहे. तर हा आहे आपला कटवडा आणि आता मी टेस्ट करून बघते कटवडा. मस्त लागतोय. बाहेर खूप थंडी आणि कटवडा खरंच खरंच खूप छान लागतोय, मला खूप आवडला. मस्त आहे. कोथिंबीर वडी. आता ही आहे कोथिंबीरीची वडी, कटवडा, कोथिंबीरीची वडी हे सर्व पण इथे मिळते आणि आता आपण त्याची टेस्ट करून बघूया. कोथिंबीर वडीची क्रिस्पी आहे. खूप क्रिस्पी आहे खरंच. क्रिस्पी पण कळतो, तेवढी क्रिस्पी आहे. चटणी पण खूप छान आहे.
डुगूला बरं.
आल्यावर कोथिंबीर वडी ट्राय करा. कशी खाते, कशी आरू, मस्त आहे ना? आणि ताईंनी मला सांगितलं कोथिंबीर वडीमध्ये फक्त चण्याचं पीठ नाही आहे, सगळे मिलेट्स आहेत आपले, त्याच्यामुळे ती खूप हेल्दी आहे. डीप फ्राय आहे पण तरी पण सगळे मिलेट असल्यामुळे हेल्दी आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे आल्यावर कोथिंबीर वडी नक्की खा. आता आरूने तर पटापट पटापट संपूर्णच टाकलं सगळ्या. सुरमई केवढी मोठी आहे बघा, पूर्ण माझ्या हाता एवढी सुरमई आहे, दिसलीच असेल. खूप मोठी सुरमई आहे, मस्त तुकडा पडलाय. गरम गरम सुरमई, बाहेर इतकं सुंदर क्लायमेट आहे आणि सुरमई खाण्यात मजा.
फ्रेश आहे. लहानपणापासून मच्छी खात असल्यामुळे मला मच्छी फ्रेश लगेच समजते. ही गोवन प्रॉन्स करी आहे, म्हणजे आपलं कालवण, आणि ही भाकरी तांदळाची. ही मोठी मच्छी हवी असेल ना तर एक दिवस अगोदर, जसं की सुरमई मोठी हवी आहे तर एक दिवस अगोदर ऑर्डर करावी लागते, म्हणजे छान फ्रेश मिळेल आणि मोठी मिळेल. आणि सुरमईबरोबर ही ग्रेव्ही पण येते आपल्याला. ही ग्रेव्ही आहे ती मालवणी स्टाईल आहे, म्हणजे मालवणी मसाले वापरले. मी मालवणी पदार्थ ना लहानपणी माझे फ्रेंड्स होते ना तिकडे खायचे, तर मला त्या मसाल्याचा तो फ्लेवर एक आठवला आता हा आज रस्सा खाल्ल्यावर. छान आहे गोवन प्रॉन्स करी. मस्त आहे गोवन करी, खूप छान आहे. मोठ्या मोठ्या प्रॉन्स आहेत बघा. प्रॉन्स पण फ्रेश आहे आणि करी पण खूप छान आहे, खूप मस्त आहे. आता मी ना गरम गरम भाताबरोबर ही गोवन करी खाऊन बघते. थोडासाच भात घेतलाय कारण पोटात जागाच नाही मला एवढं सगळं खाल्ल्यानंतर. त्याच्यामध्ये ना फ्राईड ओनियन पण आहे. वाव, खूप मस्त आहे. भात पण छान आहे. मस्त, खूप भारी लागते, खूप भारी लागते, एकदम झक्कास. सुरमईचा रस्सा तर छान आहे. आरवी स्वतः भाताबरोबर खाते, म्हणजे एवढा असाच तिखट वगैरे असं नाही, छान आहे. आरवीने डबल भात घेतला आता. चला, आजचं जेवण तर मला खूपच आवडलं, खरंच खूप छान होतं. आणि मला गोवन करी मला तर फार आवडली. आणि अजून काय काय आवडलं आम्हाला?
कोथिंबीर.
कोथिंबिरीची वडी पण खूप छान होती. गोवन करी खूप छान होती. गोवन करी आणि भात तर खूपच कॉम्बिनेशन मस्त होतं. आणि सुरमई तर, सुरमई तुम्हाला मी सांगितलंच आहे की जर आधी तुम्हाला, बरोबर ना, हवी असेल तर मोठी सुरमई हवी असेल किंवा बोंबील पण का?
बोंबील सुद्धा.
हां, बोंबील सुरमई असं काय हवं असेल तुम्हाला आधी ऑर्डर करायला लागेल, आदल्या दिवशी फोन करून सांगायला लागेल, बरोबर ना? तर फ्रेश आणि ते मिळावं ह्यासाठी. आणि त्या दिवशी आमचं जास्त बोलणं झालं नव्हतं, ताईंना घाई होती म्हणून आमचं थोडंसं बोलणं राहिलं होतं. तर आपल्याकडे आता काय काय म्हणजे बड्डेच्या ऑर्डर वगैरे पण इथे घेतल्या जाणार आहेत, तर तुम्हाला ताईच सांगतील काय ते आता.
नमस्कार, thank you for coming again Vandita. Last time आमचं बोलणं झालं नव्हतं तेवढं. सो आम्ही आताच 2-3 महिने झाले सुरू केलं रेस्टॉरंट. सो आता जसं थोडंसं जम बसत चाललं तसं नाव आम्ही आता कॅटरिंगचे ऑर्डर्स, छोटे छोटे गेट टुगेदर्स, हां, बर्थडे पार्टीज किंवा कॅम्पेनसाठी वगैरे जर काही काही जण पण प्री ऑर्डर देऊन घेऊन जातात.
म्हणजे बर्थडे पार्टी असेल तर म्हणजे बाकी म्हणजे बार्बिक्यू चिकन जर तुम्हाला हवं असेल, बार्बिक्यूचं चिकन मॅरिनेट केलेलं,
हां, हां, मॅरिनेट केलेलं सुद्धा ॲज पर रिक्वेस्ट कस्टमायझेशन करून भेटेल. तर प्रॉन्स, पायनॅपल, तुमचं ब्रोकोली, बार्बेक्यू नेशनसारखे, हां, सारखं तुम्हाला जे पण कस्टमायझेशन पाहिजे ॲज पर your choice, तुम्ही तुमचे चॉईस सांगा, आम्ही ॲज पर तुमच्या रिक्वेस्टप्रमाणे सगळं बनवून देऊ.
बार्बिक्यू नेशनचं जे काय असेल ते. करून मिळेल. आणि बिर्याणी पण ऑर्डर आपण घेणार आहेत ना?
हो, बिर्याणीचे बल्क ऑर्डर्स पण घेतो.
म्हणजे बिर्याणी तुम्हाला हवी असेल तर त्याच्यासाठी पण एक दिवस अगोदर ऑर्डर द्या. बार्बिक्यू नेशनचं आपण बार्बिक्यूला जातोच गार्डनमध्ये, तर घरी ते बनवायची आपल्याला कधी कधी वेळ पण भेटत नाही. तर बार्बिक्यू चिकन किंवा जे काय हवं असेल ते प्रॉन्स वगैरे जे काय हवं असेल ते इथे मॅरिनेट करून आपण डायरेक्ट फक्त म्हणजे जाऊन कुक करायचं. आणि आता फक्त बड्डेची पार्टीची ऑर्डर वगैरे की दुसरं म्हणजे जसं काही समोसा, वडे वगैरे असं पण सगळं,
हो, समोसा, ब्रेड पकोडा, वडापाव, कोथिंबीर वडी, जे पण म्हणजे आहे.
वडापाव म्हणजे
आणि आमचं मेनूज जे आहे not limit, आमचं लिमिटेड टू आपलं मेनू कार्डप्रमाणे नाही आहे.
नाही.
तुमचं काय स्पेशल रिक्वेस्ट असेल, हां, जे पण हवं असेल मेन कोर्समध्ये, स्टार्टर्समध्ये, तंदूरमध्ये जे पण रिक्वेस्ट असेल आम्ही ते तुमचं फुलफिल करू.
हा, रिक्वेस्ट जे काही हवं असेल तुमचं वेगळं काय, हां, त्याची ऑर्डर घेणं आपण सांगू शकतो आपल्याला जे काय पाहिजे ते.
पण हे सगळं जे आहे ते प्री ऑर्डर, म्हणजे तुम्ही आधी आम्हाला सांगून ठेवलं तर आम्हाला त्याप्रमाणे तयारी करता येईल.
हां, बरोबर. ऑफकोर्स. मुसाफामध्ये एक पण महाराष्ट्रीयन हॉटेल नाही आहे, म्हणजे नॉनव्हेजसाठी. हां, कधी खा वाटलं तर घरीच बनवून खा, नाहीतर मग सिटीमध्ये. तर आता खरंच सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे, माझ्या सगळ्यांसाठी नॉनव्हेज खाण्यासाठी, की आता आपल्याला मुसाफामध्ये नॉनव्हेज हॉटेल ताईंनी आपल्याला ओपन करून दिलेलं आहे.
बरोबर.
तर नक्की त्याचा लाभ घ्या. आणि थोडंफार काय
इकडे तिकडे झालं तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा. जस्ट आम्ही आता 2-3 महिने झाले ओपन केलं आहे, तर काही इकडे तिकडे झालं आवर्जून मला येऊन सांगा पर्सनली.
हा, जर तुम्हाला टेस्टमध्ये समजा एखादं कोणी हा सजेशन द्या, नाशिकवाल्यांनी, मालवणवाल्यांनी, कोकणवाल्यांनी, कोणी पण असं.
सजेशन देऊ. हां, आम्ही नक्कीच, हो, आम्ही नक्कीच त्यावरती वर्कआउट करू आणि आम्ही ती तुम्हाला जी टेस्ट रिक्वायरमेंट आहे ती नक्कीच सॅटिस्फाईड.
बरोबर, देण्याचा प्रयत्न करा.
हां,
हा, बरोबर आहे, कारण नवीनच आहे की त्यांना पण तेवढा कॉन्फिडन्स येऊ दे.
<laughs> फर्स्ट एक्सपिरियन्सच आहे.
आणि हो, पण आज तर मला सगळे ग्रेव्ही वगैरे खूप छान लागली, खरंच खूप छान लागली. तर नक्की या आणि Bhethgathला भेट द्या. हे गणेश दादा इथे शेफ आहेत आणि दादा आहेत पुण्याचे. दादा खरंच खूप खूप टेस्ट छान होती. पुण्याचे आहेत तर पुणेकरांनी पण नक्की या दादांच्या हातचं छान छान जेवायला. Thank you दादा. चला, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्की तुम्ही Bhethgathला भेट द्या. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.